काय कसं काय करताय काय संडे एन्जॉय? हे माझा बारका भाऊ या. काय म्हटलं होतं मगाशी, I mean तुम्ही माझा पहिला शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, पण नाही ते खरंच मी आलोच मावशीकडं, पाठीमागं मावशीचं घर. माझा मावस भाऊ सिद्धू. सिद्धूची इंस्टाग्राम I D करतो ना मेन्शन, डिस्क्रिप्शन मेन्शन करणार या. I mean डिस्क्रिप्शनमध्ये सिद्धूची इन्स्टा I D करतोय मेन्शन.
अय अय आपटलं नव्हतं मी.
हा, आणि हा एक मुलगा लय डेंजर या. सिद्धू, गाडी सांभाळून चालवत जा.
अय अय मला येते गाडी.
घरात सिद्धूच्या चर्चा चालू आहेत. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सिद्धू जरा खतरनाक गाडी चालवतोय. हा सिद्धू, गाडी पाडली होती ना तू मधी?
हम्म.
कॅमेरामध्ये बघून बोल की. सिद्धू रील स्टार आहे माहिती आहे का, आळंदी रोडचा, बरोबर ना सिद्धू?
हम्म.
नाही खरं मुलगा चांगला आहे, फक्त नाही का ह्याची जी काय म्हणतात त्याला, ड्रायव्हिंग आहे ना, ड्रायव्हिंग जरा खतरनाक करतो. सध्या चेहरा दाखवायला लाजतोय, पण ह्याच्या ज्या रील्स आहेत ना,
हम्म. काढायची का झाली? तीन टाक.
रील्स ह्याच्या भयानक असतात. बाकी
काय काढ.
सिद्धू, अय तुझी एखादी रील टाकायची का? अरे ये कसा फुगेरी, हे बघा हे बघा हे बघा, हा नुसतो सुधारत.
मग माझा मोबाईल ना
हे पाठीमागं मावशी माझी.
लाईट कर बरं. लाईटीमुळे ती तितकी दाखवते रे. आणखीन एकदा दाखव.
बाकी काय नाही, सध्या माझं जेवण झालेलं आहे. संडे करतोय एन्जॉय. हॅपी चतुर्थी तुम्हाला, कारण आज माझी एकादशी झालेली.
तीन झाली ना,
एकादशी पण अशी की घरापासून बराच लांब आलोय मावशी इकडं.
चौथी पण आजच झाली.
आणि आता जेवण पण माझं एकदम तगडं झालेलं आहे. उपासाला जेवढं नाही ना का त्यापेक्षा डबल नाही का आपलं, असं ऑफ डेला खातो असतो. आणि ऑफ डेचं माझं खाणं खोटे नाही सांगत आहे, जर आवडीचं असेल ना तर दोन दोन तीन तीन ताट तर अशी मोठी मोठी करून खाणार मग नाही कबूल करतो. अंग काठीने आहे जरा लुकडा, पण काय करू, कवी आहे अतिविचार, अतिविचारांमुळे कोणाचं वजन नाही कमी होत.
त्यामुळं म्हणजे असं समजू नका की मी काही तर भलतंच म्हणजे विचित्रपणा करून कमी खातोय असं तसं. खाणं पाच खाणं पिणं माझं सगळं बरोबर आहे, पण as a poet as a writer म्हणून अतिविचार असतात माझे. सिद्धू, ऑल the best तुला दहावीला आपल्या व्ह्युअर्सकडून.
हम्म.
काय इथं बघ की नाही बघितलंस,
हा. बघितलं. नाही बघायचं.
हे बघा असा भाऊ खातोय हा. काय <laughs> बाकी तुमचं जेवण झालंय का? सध्या तरी आज माझं जेवण पण कबूल करतो जरा झाला उशीर, कारण मला इथंच यायला जवळपास दोन वाजलेत. बाकी काय नाही, आज मंदिरात मला जाणं नाही व्हायचं, कारण कालच बुवा म्हणत होते या या म्हणून. पण काय करू, आज पण बुवा आले तिथं आळंदीला. बुवा आळंदीला गेले, मी आलोय मावशीकडं. काय नाही, त्याची रात्री आरती कोण घेईल? खरं तर आरती प्रमुख मीच आहे, पण आरती प्रमुख जर नसेल ना तर आरतीमध्ये जरा काय ना काय काय ना काय म्हणजे समजा म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ
मग माझा मोबाईल देत होते त्या दोन बेडच्या मध्ये बघ.
काय. आता
पुढं बघ.
Later.
ज्या गोष्टीची भीती होती झालं नेमकं शेवटी तेच पडलो आजारी. आजारी पडलोय म्हणजे कफ कफ लागल्या वाटते साठायला कशात. काय नाही, अजून पण मावशीकडेच आहे. निघायला I think मला सात नाही तर आठपर्यंत होतील, जास्तीत जास्त सात आठ. आता असं विचारू नका माझ्या मावशीचं घर कुठे आहे, कारण काय मला सध्या तरी नाही का रिलॅक्सेशनची गरज आहे. मागाशी एक शॉर्ट टाकलं आहे मी, शॉर्टमध्ये डायरेक्ट बोलतो तुम्हाला त्या मनात जे काही प्रश्न असेल ते विचारा, पण माझ्या घरातचा ॲड्रेस म्हणजे अशा विचित्रपणा नका विचारू. नाही, I was joking, but तुम्हाला पण माहिती आहे ॲज अ व्ह्युअर म्हणून काय विचारायला हवं आणि काय नाही. मला विश्वास आहे तुमच्यावर, कारण मला माहिती आहे आपण भारतात राहतो, भारतात सगळी तज्ज्ञ मंडळी. एखादा जर पाकिस्तानी हा जर व्हिडिओ बघत असता ना तर त्याच्या डोक्यात घुसलं नसतं. <laughs> खरं मला कधी कधी नाही का लय इंटरेस्टिंग कॅरेक्टर बघायला आणि ऐकायला भेटत असतात. माझा बारका भाऊ बघत बसलाय सिद्धू. सिद्धू काय बघत बसलाय निष्ठावर?
एक वापस एकदा सांगतोय, माझ्या भावाला नक्की फॉलो करा. मला जर फॉलो केला असेल तर इन्स्टावर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वापस एकदा सांगतोय, त्याची इंस्टाग्राम I D करतोय मेन्शन. सिद्धू करू ना रे, होय मेन्शन करू ना तुझी इन्स्टा I D, मेन्शन करू का तुझी इन्स्टा I D?
हा
खरं ना, मग तुझे फॉलोअर्स वाढतील.
हा हा.
नाही खरंच हे माझ्या सख्या भावापेक्षा तरी हा हुशारच आहे असं ना तसं. माझा सख्खा भाऊ जरा तुम्हाला नाही दाखवणार तो सख्खा भाऊ, कारण माझी थोडी पण नाही पटत. पटायचं जर म्हटलं ना, माझे सगळे म्हणजे चुलत भावांसोबत, सिद्धूसोबत आणि बाकीच्या सगळ्या भावांसोबत पटतं, फक्त माझ्या सख्या भावासोबत नाही पटत. एवढी एक गोष्ट मी सांगून देतो. नाही, सख्या भावासोबत तर कोणाचंच नाही पटत, ते लॉजिकली प्रूफ आहे. सायंटिफिकली काय मला नाही माहिती सायंटिफिक रिझन काय असेल, बट <laughs> नाही, ही गोष्ट खरीच आहे, कारण सख्या भावांमध्ये आत्तापर्यंत कोणाचंच नाही पटत. बाय the way, बाकी काय नाही. आता तुम्हाला आवडतं असं मावशीकडे जायला, जरा रिलॅक्स व्हायला? हे सिद्धू तर लागलंय नको नको म्हणायला, सिद्धूला तर नाही आवडत आमच्या घरी यायला, बरोबर ना सिद्धू? होय, तुला आवडतं का आमच्या घरी यायला? तुला आवडतं आमच्या घरी यायला? बघा कसं नकारमध्ये मान हलवतोय. <laughs> लय आगाऊ तो एक, पण मुलगा चांगला आहे. I think हे आज पण मन की बात होते वाटते, बट काय नाही, आज एकाच दिवसात दोन शॉर्ट रील टाकल्यात. माझं मन खोटं नाही सांगत आहे. जेव्हा पण सर्दी होती ना, माझं डोकं एकदम शांत होतं. म्हणजे माझं मन आहे तसं भयानक चंचल. आता जे काही बोलते ना, खरं तर माझ्या डोक्यात हजार विचार यायला पाहिजे होते, बट सध्या तरी नाही का माझ्या डोक्यात एक सुद्धा विचार नाही. कारण सर्दीच एक मात्र गोष्ट अशी की नाही का, जी माझं चंचल मन काय म्हणतात त्याला डॅमेज करून टाकते. काय यार, मला थोडं बोर पण होतं माहिती का सर्दी झाल्यावर. एकतर मन चंचल नसेल ना माझं, गोष्ट खरंच कबूल करतो, मन नाही लागत. आणि माझी जी रायटिंग स्किल आहे का, माझ्या शांत मनामुळं नाही, माझ्या चंचल मना मनामुळं नाही का. मी आता मुन्नामुळं म्हटलं म्हणणार होतो, कारण माझं जे निकनेम आहे ना लहानपणाचा, लहानपणाचं सांगतोय, माझं लहानपणाचं ना निकनेम मुन्ना होतं. माझी काकू काका मला लहानपणी मुन्ना म्हणायचे, आता सगळे दादा म्हणतात, पण तुम्ही म्हणू नका, तुमच्यासाठी मी प्रतीक आहे. दादा पण म्हणू नका, मुन्ना पण म्हणू नका. सध्या तरी कौस्तुभ मला पत्या म्हणतो. लहानपणी माझी काकू मला मुन्ना म्हणायची, पप्पा पण दादाच म्हणतात का, म्हणजे सगळे मला लाडाने दादा म्हणतात. आणि माझी जी नाना नानी जी आहेत ना, नाना नानी फक्त अर्जुन म्हणतात बघा. <laughs> अरे असे मला लई निकनेम आहेत. इगो तुम्ही पण मला सांगा तुमचे काही जरा इंटरेस्टिंग तुमच्या फॅमिली मेंबर्सनी काही निकनेम पाडले असतील तर. फॅमिली जर म्हटलं ना तर हां अजून एक कौस्तुभसुद्धा मला पत्याच म्हणतो, पत्या. आणि मी कौस्तुभला चंकी म्हणतो. <laughs> नाही, आमची जोडी आहे तशी. आणि माझे काही college I mean school friends आहेत, त्यांचे सुद्धा असे निकनेम पाडलेले आहेत. प्रसाद नावाचं एक निक फ्रेंड आहे, त्याला काही जण आम्ही शाळेच्या काळात ऑगी म्हणायचो. हम्म, प्रसाद जर तू बघत असेल ना, सॉरी यार, नाही खरंच सॉरी. <laughs> नाही मला माहिती आहे खरंच, माझे लय म्हणजे जे क्लोज आहेत ना सगळ्यांची अशी काही ना काही काही ना काही निकनेम पडलेले आहेत. मला सुद्धा त्या काळात शाळेच्या काळात निकनेम नव्हतं. कौस्तुभने माझं पडलेलं आहे, प्रतीकचा पत्या करून ठेवलेलं आहे. कॉलेजमध्ये मला नाही का फक्त दोनच नावाने ओळखतात, एक कवी म्हणून जे की मी आहे, पण पत्या म्हणणारा फक्त आणि फक्त कौस्तुभ कुलकर्णी आहे. चला लय झालं तुमच्या सोबत बोलणं, पण आता बघू जरा मी जातो सिद्धूपाशी. चला C you.
A few moments later.
सिद्धूसोबत मी नाही का ही सिद्धू तोंड वळवतोय, मी चाललोय ह्याला वॉकिंगला सिद्धूसोबत. सिद्धू तोंड वळू नकोस, प्रेक्षकांनी बघितले तुझा चेहरा थोडासा का होईना. तुझ्याकडे सध्या कॅमेरा नाही आहे, सो त्यामुळं रिलॅक्स. मला नाही माहिती सिद्धू असं असं काय बघतो अचानकच अतरंगी टाईप, बट सध्या तरी मी नाही का एका छोट्याशा वॉकिंगला चाललोय. आता मावशीकडे आलोय आणि फिरलो नाही असं तर कधी झालेलं नाहीये. हां कबूल करतो, मला येत येतो कंटाळा.
दुकानातून काय घ्यायचं का?
काय म्हटला?
खायला काय घ्यायचं?
पैसे आहेत?
हो, वीस रुपये.
हां
हा.
किती आहेत? वीसच. तुला काहीतरी धावाला खायला घे आणि मला काहीतरी ड्रिंक घे पिण्यासाठी, कोल्ड ड्रिंक घे. मी नसतो सुधारत, सर्दी जरी झाली तरी काही ना काही काही ना काही मी खुरापती करणारा मुलगाच आहे, तुम्हाला पण माहिती. <laughs> बाकी काय नाही. सिद्धू तुला काय घेतोय? तुला पण घे की ड्रिंकच.
मोदी.
स्मूदी या त्या तिथून घेऊ मग.
मग असं असं येऊ मग
कसं
पुढून जायचं, पाठीमागून यायचं. <laughs>
तसं नाही ना,
का रे,
आपण इकडून घेऊ,
हे काम करायचं का मग? पुढच्या शॉपमधून आपल्याला काहीतरी घेऊ आणि वापस मग असंच या साईडला येऊ मग. कसं करू मग सध्या तरी?
इकडून जाऊ, तसंच सरळ जाऊ त्या गेटापासून सरळ
सरळ म्हणजे राईट साईडला ना, लेफ्टला,
लेफ्टला.
त्या साईडला काही बघण्यासारखं.
तुझं तोंड नाही दिसत.
<laughs> सिद्धूला शॉर्टमध्ये यायचं होतं, बिचारा आला पण पण लाजतोय खरे. मला नाही माहिती सिद्धू काय लाजतोय. सिद्धू आता कळालं ना मी ब्लॉग्स ते बनवतो. ब्लॉग्स बघशील का माझे? कॅमेऱ्यात बघून सांग, बघशील की नाही? निदान तुझा आवाज तरी प्रेक्षकांपर्यंत पोहोचू दे.
हा हा.
मला नाही वाटत हा ब्लॉग बघेल, कारण ब्लॉग जे मी बनवतोय ना माझ्या घरच्यांना नाही माहिती अजून, मम्मी पप्पांना. जेव्हा माझे सब शंभर निदान शंभर सबस्क्रायबर्स पूर्ण होईल ना, तेव्हा घरच्यांना बिनधास्त सांगणार आहे मी.
अय काढलंच का?
तो मी आधी पण म्हणलं होतं, I mean डायरेक्ट केक कापत असतो शंभर ब्लॉग्सवाला.
चार्जिंगची नको काढू. काढली
चल ना,
चार्जिंग नाही होत.
मी खरंच केक कापत असतो श शंभर सबस्क्रायबर्स जरी पूर्ण झाले तरी. <laughs> काय नाही, मी सध्या घेतोय वॉकिंगची मज्जा. जरा ड्रिंक बिंक पितो, जरा सॉफ्ट ड्रिंक पिणार आहे, कोल्ड ड्रिंक पिणार आहे. दुसरं काही गैरसमज करून नका घेऊ, कारण मला प माहिती आहे व्ह्युअर्स कसे आहेत माझे, डबल मिनिंग येणार आहे. नंतर मला बोलत पण असतात तू काय करत असतोस नेमकं.
चार्जिंग नाही लाईट का नाही बंद होते?
आता सांगतोय कोल्ड ड्रिंक आहे, दुसरं काही हे करत नाही मी.
नाही होते बघ.
सिद्धू चल ना. सिद्धू लागलाय विचित्रपणा करायला.
हा अय चो नाही होते.
सिद्धू,
ओ
सिद्धूला बोलवले काकांनी. चला भेटू थोड्या वेळाने.
A few moments later.
सध्या करतोय ब्लॉगला एंड, कारण मला नाही माहिती आत्ता मी घरी एकतर कितीला जाणार आहे. मग तर कदाचित म्हटलं पण असेल सात आठला. ए सिद्धू काय काय करत बसलाय?
हा बसलोय टाइमपास.
सिद्धू बसलाय. आम्ही जे लहानपणी बबल्स खेळायचो ना, देवाले बबल्स खेळत.
चला, असं एक उलट बरं आहे. चला, भेटू उद्या. I think उद्याचा मला नाही माहिती माझा ब्लॉग खरंच येईल का, कारण मी सध्या प्रोजेक्ट कंटेंटच्या ह्याच्यात सुरू आहे. माझा प्रोजेक्ट कंटेंटसाठी एक कशा व्लॉगला म्हणलोय ज्या व्यक्तीबद्दल, त्या व्यक्तीबद्दल I mean त्या व्यक्तीसोबत उद्या करतोय ना बोलणं. हे बघा, ही छोटी व्लॉगमध्ये यायला बघती, मला नाही माहिती असं का करती, बट काय करू. चला, सी you tomorrow. सध्या तरी म्हणू का सद तुम्हाला रोज म्हणत असतो, आता पण म्हणतोय गुड नाईट, शब्बा खैर, शुभरात्री, भेटू उद्या. <laughs>